Hi, hello, how are you? Shri Swami Samarth सर्वांना. मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही सगळ्या? मजेत ना? I hope सगळे मस्त आणि मजेत असेल. तर तुम्ही तर माहीतच असेल की हा व्हिडिओ आहे मार्गशीर्ष महिन्यातली चौथ्या गुरुवारचा. तर सकाळपासून एवढी धावपळ चालू होती ना की सकाळीच मी मुलींना जेवायला पण घालायचं होतं, त्याच्यामुळे भरपूर असं काम मला होतं. आणि जैनेशला स्कूलला सोडून वगैरे मी, त्याच्यामुळे मी असं डिटेल असं व्हिडिओ घेतले नाही. जे छोटे छोटे क्लिप्स घेतलेले आहेत तेच तुम्हाला मी दाखवते. तर माझी पूजा मांडणी तुम्हाला आवडली तर नक्की सांगा. तर असं होतं माझा मार्गशीर्षचा चौथा गुरुवार. आणि मग कन्या <clears throat> जेवण घातलं मुलींना, कारण मुलीच बराच वेळपर्यंत मुली येत नव्हत्या, कारण मुलींना त्या दिवशी खूप डिमांड असतं, मुली काही भेटत नाहीत लवकर. तरी मी त्यांना 2 दिवस आधीच सांगून ठेवलेलं की स्कूलमधून आले की लगेच माझ्या घरी यायचं, बट तरीसुद्धा आधीमध्ये येता जाता कोण ना कोणतरी थांबवतंच. आणि त्या बाहेर पहिलेच जेवून आल्या होत्या, तर त्यांनी थोडं थोडंसंच खाल्लं माझ्या घरी. तर मी जेवणही बनवलं होतं, छोले पुरी भाजी, बटाट्याची भाजी, खीर आणि शिरा, असे बरेचसे पदार्थ मी बनवले होते, कारण शेवटचा गुरुवार होता त्याच्यामुळे. आणि मग व्लॉग तर काही घेतला नाही जास्त त्याच्यानंतर संध्याकाळी, कारण खूप थकून गेलेलो. जैनेशला स्कूलला सोडायला आणायला, ते पण साडी घालून खूप म्हणजे थकल्यासारखं जाणवलं होतं, कारण सकाळपासून जे माझा हात चालू होता आणि कामं चालू होती, ती पूजा, घरातली पूजा, ते पूजेची मांडणी, जेवण वगैरे, त्यामुळं खूप मी थकून गेली होती. सो मी व्लॉग घेतला नाही, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळीच व्लॉग घेतला. आणि मग मी सकाळीच पाणी भरायला घेतलेलं, म्हणजे सगळ्यात पहिले तर पाणी भरते, कारण आळस तर खूप आला होता, पण बॉटल्स वगैरे थोड्याशा तेलकट झाल्या होत्या, कारण पुरी भाजी बनवलेली तर ते सगळे पुरीचे हात बॉटल्सला लागले होते. तर तेलाचे सगळे, तर तेलाचे भांडे आणि उद्यापन केलं होतं दुसऱ्या दिवशी, सॉरी उत्तरपूजा केली होती त्याची. तर समया वगैरे मला सगळं काही धुवून घ्यायचं होतं, तर मी व्यवस्थित सर्व काही उचललं होतं सामान आणि व्यवस्थित सगळं काही ठेवलं. तर हे सर्व सामान डायरेक्ट आपल्याला पुढच्या वर्षीच लागणार आहे, त्याच्यामुळे मी काय लगेच ते सगळं सामान व्यवस्थित असं करून नीट ठेवलं होतं सगळं, कारण एकदा का ते सामान कुठे दुसरीकडे राहिलं तर ते पुन्हा कधी सापडत नाही. त्याच्यामुळे जेव्हा आपल्या हातात आलं तेव्हाच ते व्यवस्थित नीट ठेवूया म्हटलं. आणि समया लावल्या होत्या मी, तर समया काळ्या झालेल्या भरपूर, तर त्या व्यवस्थित पहिले मी साबणा सर्फ म्हणजे सर्फमध्ये साबणाने पहिले धुवून घेतल्यानंतर ते व्यवस्थित त्याला लिक्विडने धुतल्या आधी, नंतर ना सर्फने धुतल्या, अशा 2-3 वेळा धुतल्यानंतर त्याच्यातलं जे तेलकटपणा निघून जातो आणि नंतर त्याला आपण पितांबरीने वगैरे धुवायच्या, मस्त होत निघतात मग त्याच्यानंतरनं.
आणि बरेच दिवस माझा व्हिडिओ येत नव्हता, म्हणजे मागचा व्हिडिओ आला होता, त्या व्हिडिओला तुम्ही जास्त असं प्रतिसाद दिला नाही आहे. सो पाठीमागचा व्हिडिओ जाऊन नक्की बघा, कारण आता तुमच्या म्हणजे सपोर्टची मला फार जास्त गरज आहे, कारण माझा फक्त वॉच टाईम बाकी आहे. बरेच दिवसापासून वॉच टाईम कंप्लीट नाही होत आहे. तुम्हालाही माहिती आहे, जर तुम्ही व्हिडिओ बनवत असाल तर वॉच टाईम किती महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. सो प्लीज माझे पाठीमागचे व्हिडिओज नक्की बघा आणि आवडलं तर लाईक, कमेंट, शेअर पण करा आणि एकमेकांना सपोर्ट करून असंच आपण पुढे जाऊया. कारण आता एक वर्ष जे आहे माझं यूट्यूबचं तेही माझं संपत आलेलं आहे. सो त्याच्या आधी मला जो माझा वॉच टाईम आहे तो कंप्लीट करायचा आहे, कारण मी जो मेहनत करून जो वाढवलेला आहे वॉच टाईम तो सगळा डिक्रीज होऊन जातो. तुम्हाला तर माहिती आहे, आपलं जर जसं पिरियड तो संपला तर त्याच्यानंतर ते डिक्रीज होऊन जातं. सो तशाच प्रकारे ते होणार आहे. सो तुम्ही मला सपोर्ट करा, माझे व्हिडिओ बघा. आणि हे काय आहे ते सरप्राईज आहे तुम्हाला, हे काय बनवतात ते तर तुम्हाला मी नंतर ना व्लॉगमध्ये सांगेलच, तर तुम्ही कमेंट करून सांगा हे काय आहे ते, कारण हे तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आणि मी त्याच व्हिडिओमध्ये सांगेन जेव्हा याच्याबद्दल. तर ही माझी सासूबाई आहेत, त्या करतात आहे, काय करतात ते नक्की सांगा. तर ह्या फोटोमध्ये मी माझे चारी गुरुवारच्या देवीचे फोटो टाकले, आवडले तर कमेंट करा. सो मैत्रिणींनो, असा होता आजचा हा व्लॉग. तर आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.